Hello dear friends, welcome back to Manisha's book collection. आजची आपली हसवणूकमधील गोष्ट आहे काही अप काही डाऊन. गोष्ट सुरू करण्या अगोदर मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करेन, माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग मी सुरू करते काही अप काही डाऊन. आदर्श टुमदार सुंदर खेड्याबद्दल माझ्या काही अपेक्षा असतात. त्या खेड्याच्या उशाशी टेकडी असावी. त्या गावाच्या गळ्यात जाता जाता लाडीवाळपणे हात टाकून गेलेली नदी असावी. घाटदार कळसाचे देऊळ असावे. गावाच्या पाठीशी पहाऱ्याला उभे असलेले उंच आकाशनिंब असावेत. पिंपळाचा पार असावा. त्या पारावर घडलेली कहाणी असावी. गावाकडून वाट मुरडत मुरडत यावी आणि एखाद्या अगदी चिमुकल्या स्टेशनाला मिळावी. स्टेशन इतके चिमुकले हवे की तिथल्या फलाटाला प्लॅटफॉर्म म्हटलेले ऐकल्यावर त्याने लाजावे. एखाद्या शेतकऱ्याच्या धाकल्या सुनेला तिच्या माहेरच्या माणसाने काय पाटलीणबाई म्हटल्यावर ती लाजेल तसे लाजावे. असल्या या चिमुकल्या फलाटाचे मला विलक्षण आकर्षण आहे. तिथे एखाद दोन येणाऱ्या आणि एखाद दोन जाणाऱ्या एवढ्याच पॅसेंजर गाड्या थांबाव्या. भुकेची वेळ झाल्यावर पाळण्यातले तान्हे जसे चुळबुळते तसे गाडी येण्याजाण्याच्या सुमाराला थोडेसे जागून झोपणारे स्टेशन हवे. सकाळच्या पॅसेंजरला कोण आले आणि सांजच्याला कोण गेले हे साऱ्या गावाला कळावे. असली जवळीक असलेला फलाट आणि काय पाटील, अक्काताई चालल्या का सासरी म्हणणारा स्टेशन मास्तर. आणि अगं अनसुये, पोराला कुंची बांधावी का नाही नीट, वारं कसं झणकतंय, सर्दी भरली म्हणजे मग म्हणणाऱ्या निळ्या कपड्यातल्या कपाळाला बुक्का न गळ्यात तुळशीमाळ घातलेला पोर्टर हवा. मग मास्तरसाहेबांनी पाटलाच्या पोरीचा भर फलाटावर वाकून नमस्कार घडावा आणि अष्टपुत्र सौभाग्यवती भव म्हणताना जमशेदपूर किंवा असल्याच दूरच्या ठिकाणी दिलेल्या आपल्या मुलीच्या आठवणीने मास्तर आपले गहिवरपणे दडवायला सेव्हन्टीन अप लेट आहे आज म्हणत खिडकीशी असलेल्या माणसाला तिकीट द्यायला निघून जावे. असल्या आपुलकीचा फलाट. गावंडी माणसे शब्दांचे टोचणारे कोपरे काय सुरेख घासतात. प्लॅटफॉर्मचा फलाट करतील. स्टेशनाचे ठेसण झाल्याबरोबर त्याला प्राण आला. ठेसनाला जीव आहे. स्टेशन हे टाइमटेबलातल्या नामावळीत ठीक आहे. पण ठेसण म्हटल्यावर तिथे तऱ्हेतऱ्हेचे भाव दाटतात. पोचल्याबरोबर कार्ट टाकायचं बरं का अंतुल्या, इसरायचं नाही. इथपासून बराय, बघू पुन्हा केव्हा जमते ते, बघू पुन्हा केव्हा जमतं ते. सध्या लिव्ह मिळवायची म्हणजे there are hundred and one difficulties. इथपर्यंत असंख्य भाव दाटतात. काही बोलके, काही मुके, म्हणून अधिक बोलके.
लोकांच्या अनवाणी आणि पायतानी तळव्यांचे मृगचिन्हे मिरवणाऱ्या त्या फलाटांनी काय काय म्हणून पाहिले असेल? कान लावून फलाटांचे बोलणे ऐकता आले पाहिजे. आगगाडीचा गाढ व्हावे आणि इंजिनाची शिटी वाजवावी ही माझी जुनी महत्त्वाकांक्षा होती. शिट्टी वाजवावी, वाफ दवडावी, वाट हे चालावी रुळलेली हे कारकुनी घरात वाढलेल्या कुणाही पोराचे स्वप्न असावे यात नवल नाही. जिथे जीवनविषयक महान तत्त्वज्ञानाचे बाळकडू पाजणारे पहिले बाळगीत कशासाठी पोटासाठी हे जिथे आगगाडी आणि आगगाडीच्या भोवतालचे ते वातावरण ह्यांचा पगडा मनावर आजन्म बसावा हे साहजिकच आहे. मॅट्रिक, बी. ए., सरकारी अगर निमसरकारी खात्यात कारकुनी, टेबलखुर्ची, लग्न, संसार, पेन्शन इत्यादी ठरावीक स्टेशने घेणारे टाईमटेबल. हे तिथे आगगाडी आणि आगगाडीच्या भोवतालचे ते वातावरण ह्यांचा पगडा मनावर आजन्म बसावा हे साहजिकच आहे. मॅट्रिक, बी. ए., सरकारी अगर निमसरकारी खात्यात कारकुनी, टेबलखुर्ची, लग्न, संसार, पेन्शन इत्यादी ठरावीक स्टेशने घेणारे टाईमटेबल. जन्मकुंडलीलाच जोडलेले रूळ बदलायचे कसे आणि का? शेवटी कशासाठी पोटासाठी आणि खंडाळ्याच्या घाटासाठी. तो घाट ओलांडून पुणे नामक निवृत्तीक्षेत्री लहानसा बंगला बांधण्यासाठी. झुळझुळ झुळझुळ करीत तिथे पोहोचायचे. बाकी आमची बालगीतेही आपल्या पुढल्या आयुष्यक्रमाला साजेशी. अडगुळं मुडगुळं हे बालगीत नव्हे, कारण ते आईनेच म्हणायचे असते. पहिले बालमुखातून निघणारे गीत कशासाठी पोटासाठी आणि त्यानंतर येरे येरे पावसा तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. पैशाच्या लालचीने पावसाला बोलावून त्याच्या हाती खोटा पैसा देऊन आपली विहीर भरून घेण्याचे कसब कलमदान्यांच्या कुळीलाच शोभणारे. कारकुनी गादीच्या कोपऱ्याखाली घातलेली खरी नाणी ही अशी पाण्यावरही उधळायला जमवलेली नसतात. आगगाडी आणि आगगाडीवाले ह्यांची एक निराळीच दुनिया आहे. त्यांची भाषा निराळी, दिसणे निराळे, हौशी निराळ्या. इंग्रजी मुळाक्षरांच्या परिभाषेत बोलणे ही एक कारकुनी ऐट आहे. डी. सी. च्या ए. डी. ला मी टी. टी. एनकडे जायला सांगितले. ही साऱ्याच सरकारी कारकुनांची भाषा हे खरे, पण रेल्वेवाल्यांपुढे या सगळ्यांना हार खावी लागेल. इथे टी. सी. पासून जी. एम. पर्यंत सगळ्या एबीसीडीने असंख्य कोलांट्या खाल्ल्या आहेत. इतरजणांना मारे मेल एक्सप्रेसचे कौतुक असेल. रेल्वेवाल्यांच्या खाती त्या केवळ काही अप आहेत, काही डाउन. इंग्रजी भाषा येत असल्याचा ताठा उतरवायचा असेल तर स्टेशन मास्तर आपल्या त्या मरहूम महाराणीच्या काळातल्या टेलिफोनमधून दुसऱ्या मास्तरांशी बोलताना ऐकावे. हॅलोपलीकडे एक अक्षर कळत नाही. शिवाय त्या फोनमध्ये एवढे ओरडून का बोलावे लागते तेही अगम्य आहे. त्यातून स्टेशन मास्तरांना शिकवण्यात येणारे इंग्रजी.
आणि इतरे जणांचे ह्यांच्यातही फरक फारच आहे. <clears throat> इंग्रजीचा हा बाजच निराळा. तारमास्तरांचा आणि पोस्टमास्तरांचाही एक निराळा बाज असतो. लहानग्या स्टेशनातले स्टेशनमास्तर गाडी येईपर्यंत बनियन धोतरातच असतात. आधीच्या स्टेशनातली लाईन क्लिअर खणखणली की शर्ट-कोट चढवून आपली ती बिल्लावाली टोपी घालतात. हातात शेवेचा लाडू घेऊन सगळणाऱ्या, केरवा मण्याची माळ, पायात वाळा, अंगात पोटापर्यंत लाळेने भिजलेले झबले घातलेल्या, आपल्या धाकट्याला मांडीवर घेऊन कडकट्ट करणारे किंवा हां, hello, D T S coming uh alone what uh okay okay करणारा सामान्य सुब्बरामय्या किंवा कुलकर्णी कोट चढवल्यावर एकदम ए एस एम दिसायला लागतो. मग तो आपल्या राज्यात वाईफलादेखील अलाव करत नाही. सदर्न मराठा लाईनवरच्या एका स्टेशनमास्तराने मला स्वच्छ सुनावले होते, एकदा ट्रेनचं अरायव्हल टाईम झालं की माझं ओन वाईफ असलं तरी not allowed रे बाबा म्हणून स्ट्रिक्ट वॉर्निंग काढून ठेवलं की हो मी. एकदा ड्युटी म्हटलं की वाईफ इल्ला एन इल्ला, बरोबर की नाही हो? भलत्या प्रांतातले लोक भलत्या प्रांतातल्या स्टेशनात स्टेशनमास्तर म्हणून उचलून टाकणे हा रेल्वे खात्याचा आवडता छंद आहे. पण भाषा हा स्टेशनमास्तर या जमातीच्या हिशोबी गौण मुद्दा असतो. खेसन ह्या चिमुकल्या राज्याचा राजा हा हा म्हणता वाट्टेल त्या गावी जम बसवतो. त्यातून भजनबिजनाची हौस असलेला मास्तर असला तर प्रश्नच मिटला. माझ्या डोळ्यापुढे एकदा निवांत क्षणी रेंगाळणारा हा फलाट आता बदलत चालला आहे. जुन्या संस्कृतीची वाढ नदीच्या किनारी व्हायची. नवी रेल्वेच्या रुळांना आजूबाजूला फोफावते, पण फाट्यावरच्या शेलारवाडीचे, चिंचवडचे फलाट असेच बदलले. धोतर मुंडाशातला हा फलाट आता टेरिलीनचे बुशकोट घालून चोरट्या आयातीतले सोनेरी घड्याळ मनगटावर मिरवू लागला. तिथल्या लिंबाखालचा सगुणे रूपे सावळे म्हणणारा आंधळा गेला आणि ट्रान्झिस्टरमधून सिनेमातले गाणे गायला लागले. पण अजूनही पुरानी यादें दिलानेवाला फलाट भेटतो. असल्या फलाटावर माणसे गाडी यायच्या तास-तास आधीसुद्धा येऊन मांड्या घालून, गटुळ्यांच्या उशा करून पान-तंबाखू जमवीत गप्पा मारीत बसतात. ह्यातले पुस्तक बाजूला किंवा नुसतेच डोळ्यापुढे धरून मी त्या गप्पा ऐकल्या आहेत. अशा कोंडाळ्यात मज्जेच्या कहाण्या सांगून हशविणारा बब्या किंवा बाळूशा असतोच असतो. मग कोंडाळ्याच्या जरा पलीकडे बसलेल्या बाया त्याच्या चावटपणाच्या कथांना पदर दातावर घेऊन हसतात आणि बब्या अधिकच खुलतो. तेवढ्यात फलाटावरून एखादी मेल उद्धटपणे धडधडत जाते. धूळ उडते. तिला च्या बायलीन मेलीच्या वगैरे शा हाणल्या जातात. कुणीतरी आपली कवा यायची म्हणून पोर्टरला विचारतो. मग पोर्टरसाहेब अजून नाईन डाउन जायची हाय मागून तुमची वगैरे बोलून भाव खातो. तेवढ्यात फलाटावर कायम वस्तीला असलेले एखादे कुत्रे हुंगीत जाते. नळाजवळच्या मोरीपुढे कावळे जमतात. पोर्टर कंदिलाच्या काचा पुसायला लागतो. मास्तरांच्या खोलीत घंटा किणकिणतात. काही वेळाने मास्तर कोट चढवतात.
चला उठा, मास्तरसाहेबांनी डिरेस घातला, गाडी यायला झाली असल. तो चिमुकला फलाट आता गजबजतो. दूरच्या वळणावर धूर दिसतो. पोरांना आईबाप दरडवण्या देऊन आटोक्यात आणतात. गंठुळी डोईवर, खांद्यावर जातात. गाडी फलाटावर लागते. धावपळ होते. गार्ड आणि मास्तर क्रॉसिंग असले तर गप्पा मारायला लागतात. तेवढ्यात मात्र एखाद्या सट्कन निसटून पाहणाऱ्या पॅसेंजरचे तिकीट विचारताना इमानी उतारू स्वतः येऊन मास्तरांच्या हाती तिकीट देतात. मग मास्तरांनी का काय झालं, कुठली तारीख पडली वगैरे विचारपूस केली की त्या बिचाऱ्याला तेवढेच उदंड वाटते. या चिमुकल्या फलाटावर आल्यागेल्याची विचारपूस असते. मास्तरांच्या बदलीचा हुकूम आला की माणसे लय लवकर चालला मास्तर, तुम्ही होता तेव्हा बरं वाटायचं वगैरे म्हणतात. मास्तरांनाही खुशी वाटते. मोठ्या फलाटाची गोष्टच निराळी. तिथे कुणीही कुणाचा नसतो. पण तरीदेखील त्याचीही एक स्वतः शान आहे. एकूण आगगाडीवाले यांचे एक निराळेच जग आहे. ज्या म्हणून पोराला गार्डाची शिट्टी, ज्याचा तो लालहिरवा बावटा, इंजिनाची कूक, इंजिन ड्रायव्हरची ती झुकून इंजिनाबाहेर बघायची ऐट, दुरून येणाऱ्या किंवा दूर जाणाऱ्या गाडीचा धूर या गोष्टींची भुरळ पडली नाही ते पोर वायाच जाणाऱ्यांपैकी आहे म्हणून ओळखावे. तरुणपणी ज्यांनी फलाटाला लागलेल्या गाड्यांच्या खिडक्या न्याहाळीत स्वतःचे चेहरे उजळले नाहीत त्यांची आगगाडी तारुण्याच्या स्टेशनावर न थांबता फक्त संसार आणि पेन्शनची वाट याच बाजूला धावायची. आणि वार्धक्यात क्षितिजात घुसून नाहीशा होणाऱ्या रुळाकडे पाहताना जे अंतर्मुख झाले नाहीत त्यांचे नुसते वय वाढले. त्यांनी पावसाळे नुसतेच पाहिले, त्यात ते भिजले नाहीत. चालत्या गाडीच्या तालावर ज्याला एकही कविता स्फुरली नाही तो कवी कसला? आगगाडीच्या त्या चाकांचा, दरवाजांचा, रुळांचा, सांध्याच्या किंवा एखाद्या सैल कडीकोंड्याच्या ठेक्यावर तालवाद्याचा मेळ चाललेला असतो. मनात ये जावा त्या ठेक्याचा आधार मिळतो. धडाड धडाड खडाड खडाड असे दादऱ्यात जावे किंवा कशासाठी पोटासाठीच्या धाकधिनकधिनच्या केरव्यात शिरावे. पंख्यातून गुंजणाऱ्या षड्जपंचमाचा आधार घेऊन खिडकीबाहेर तोंड काढून गात बसावे. मित्रांचे स्वागत करावे आगगाडीच्या फलाटावरच. हवा असलेला पाहुणा फलाटात शिरत्या गाडीत दारात उभा दिसला की घ्यायला आलेल्या माणसांचे चेहरे किती रुंदावतात. हे चेहरे काळेगोरे कसलेही असले तरी अशावेळी सुंदर दिसतात. बाकी माणसाला माणसाने या म्हणणे यासारखे दुसरे काय अधिक मोहक आहे? स्वागत करावे तर रेल्वेच्या फलाटावर आणि निरोपही द्यावा तो तिथेच. तर मग मित्रांनो, मी आत्ताचा हा भाग इथेच थांबवते. पुन्हा भेटूया ह्याच गोष्टीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत स्टे ट्यून.